आता बातमी पाहूयात गेली दहा वर्षांपासून अविरत सुरू असलेल्या लंडन येथील गणेशोत्सवाची. साता समुद्रापलीकडे म्हणजेच लंडन येथे दोन हजार तेरा साली नारायणगावचे भूमिपुत्र सागर कुलकर्णी यांनी राजर्षी शिवछत्रपती प्रतिष्ठान गणेश मंडळाची स्थापना केली होती. गेल्या दहा वर्षांपासून लंडन येथील होन्सलो शहरात ते आपल्या भारतीय बांधवांसह सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करत आहेत. याशिवाय दिवाळी, गुढीपाडवा, रंगपंचमी, संक्रांत असे भारतीय सण देखील मंडळाच्या वतीने धूमधडाक्यात साजरे केले जातात. या सर्व उत्सवांना अर्थातच मराठी स्पर्श असतो. या निमित्ताने लंडनमध्ये स्थायिक असलेले मराठी भारतीय तसेच भारतीय उपखंडातील नेपाळ, बांगलादेश या देशांमधील हिंदू बांधव देखील एकत्र येऊन अत्यंत उत्साहात हे सण साजरे करतात. यातून भारतीय संस्कृतीशी त्यांची नाळ जोडलेली असल्याचे पाहायला मिळते. परदेशात स्थायिक असलेल्या भारतीयांना एकत्र येता येते, तसेच पाश्चिमात्य देशातील नागरिकांनाही भारतीय संस्कृतीबद्दल खूप आकर्षण असल्याने तेही या उत्सवांमध्ये सहभागी होतात. परदेशातच जन्माला आलेल्या व तेथेच स्थायिक होत असलेल्या भारतीयांच्या पुढील पिढीलाही अशा आपल्या हिंदू संस्कृतीची व थोर महापुरुषांची माहिती मिळत असल्याने सागर कुलकर्णी व त्यांच्या सहकाऱ्यांचे अनेक वेळा कौतुक देखील झाले आहे. यावर्षी साजरा करण्यात आलेल्या गणेशोत्सवामध्ये सागर कुलकर्णी यांच्यासह अतुल पवार, मोनिका पवार, अवधूत पवार, योगेश गोडसे, प्रियांका गोडसे, ओवी गोडसे, आकाश आवारी, अनुजा आवारी, अरिन आवारी, अन्वी आवारी, विशाल नानवकर, अमिता नानवकर, कृषिव नानवकर, अनुज जयस्वाल, रितिका जयस्वाल, समर्थ जयस्वाल, विजय ठाकूर, अश्विनी ठाकूर, रणवीर ठाकूर, राकेश राणे, कीर्ती राणे, ध्रुव राणे, कमलेश राठोड, कनिष्का राठोड, अन्विता राठोड, अनुप गायकवाड, साक्षी गायकवाड व यश गायकवाड आदींनी सहभाग घेतला आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात एक वेगळी बातमी.